नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारात आता दोन हजार चोवीस मध्ये तुरीचा भाव होणार बारा हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात आता दोन हजार चोवीस मध्ये तुरीचा भाव होणार बारा हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय दोन हजार चोवीस मध्ये आता देशांतर्गत बाजारात तुरीचा भाव होणार बारा हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आणि योग्य वेळी योग्य भावावर तुरीची विक्री करण्यासाठी हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपणास या ठिकाणी नम्र विनंती. सध्याच्या कंडिशनला जर तुरीचा बाजार बघितला तर देशांतर्गत बाजारात आता कुठे कुठे नवीन तुरीची आवक होत आहे आणि या नवीन तुरीला मिळणारा बाजार भाव आठ ते नऊ हजाराच्या आसपास आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आमची तूर मार्केटमध्ये येईल तेव्हा दोन हजार चोवीस सुरू झालेला असेल आणि मग या दोन हजार चोवीस मध्ये देशांतर्गत बाजारात तुरीचा भाव बारा हजार होणार का? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये आहेत, त्यामुळे सरकारने काही निर्णय या ठिकाणी अवलंबिले आहेत आणि काही निर्णय सरकार अवलंबू शकते. कशाला? तर महागाई रोखायला. आणि त्यामुळे तुरीचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार, पण निवडणुका संपेपर्यंत त्यात जास्त तेजी येणार नाही. एक तर अवकेचा पण दबाव असेल आणि निवडणुकीचा पण दबाव असेल, यामुळं तुम्हाला जो त्या ठिकाणी तुरीचा बाजारभाव दिसेल तो आठ ते दहा हजाराच्या दरम्यान दिसेल. पण जशा निवडणुका संपल्या तसा तुरीचा बाजारभाव वाढणार. यामागचं कारण म्हणजे भारतामध्ये तीस लाख टनांच्या खाली तुरीचं उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय बाजारातून किती पण घ्यायचं म्हटलं तर दहा लाख टनाच्या वरी भेटतच नाही. तीस आणि दहा झालं चाळीस, म्हणजे आपल्याला पाच ते सात लाख टन तूर आणखीन आवश्यकता, ही गरज कुठूनही पूर्ण होऊ शकणार नाही. म्हणून दोन हजार चोवीस मध्ये तुरीच्या भावातील जी तेजी तिला कोणी रोखू शकणार नाही. निवडणुका संपल्यानंतर मे महिन्यानंतर तुरीचा बाजारभाव बारा हजार पार गेला तर मला वाटते काहीही आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
मग विक्रीचा विचार करत असाल तर माझा तुम्हाला सल्ला आहे, आमच्या थिंक टँकचा सल्ला आहे, रिसर्च टीमचा सल्ला आहे की तुम्ही तुरीची विक्री जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये करू नका. फार गरज पडली पैशाची तरच करा आणि जेवढी गरज आहे तेवढंच त्या ठिकाणी तुरीला विका. बाकी तूर जर तुम्ही निवडणुका संपल्यानंतर विकली तर मला वाटते तुम्हाला दहा ते बारा हजाराचा बाजारभाव मिळेल आणि दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी बारा हजाराचा भाव मिळण्याची दाट शक्यता दिसत आहे. त्यामुळे विचार करून तुरीची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad ला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.